चांदीवाल आयोगासमोर झालेल्या चौकशीत वाझेने अनेक धक्कादायक खुलासे केलेत. विशेष म्हणजे आयोगासमोरच्या आपल्या जबाबात वाझेने देशमुखांना एक प्रकारे क्लीन चिट दिली आहे.
तपास होत असताना त्या दिवशीच ते निघून गेले. त्यांना भीती होती की एन आय ए कुठेतरी त्यांना अटक करणार आहे. त्यानंतर भाजपबरोबर त्यांनी हातमिळवणी केली आणि अनिल देशमुख साहेब यांना अडचणीत आणण्यासाठी हे खोटे आरोप झालेले आहे. तर ती केस सी बी आयकडे देण्यात आलेली आहे. सी बी आय पण केंद्र सरकारची यंत्रणा आहे. सगळे केंद्रीय यंत्रणेचा वापर करून अनिल देशमुख साहेब यांना अडचणीत टाकण्यात आलेलं आहे.
आता या प्रकरणाची पुढील सुनावणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. मात्र वाझेच्या या जबाबामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागू शकतं अशी शक्यता जाणकार व्यक्त करतायत. Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.